नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की जीवाची तब्येत खराब झालेली असते आणि त्यावेळी काव्या नंदिनी जीवाजवळ जातात. काव्या त्याला विचारते की आता बरं वाटतंय का? लगेच जीवा म्हणतो की एवढी काळजी करणे एवढं मला काय झालेलं नाही. आता आपण पाहतोय की पार्थ आणि काव्या घराबाहेर जात असतात. तेवढ्यात वसुंधरा दोघांना अडवते आणि विचारते की तुम्ही दोघे कुठे निघालात? तेव्हा पार्थ म्हणतो की काव्याला तिच्या आईला भेटायला जायचंय. तेव्हा वसुंधरा काव्यावर रागवत बोलते की तुला काही पद्धत आहे की नाही? घराच्या बाहेर जात असताना आई सासूला वगैरे विचारून जावे हे तुझ्या आईनं तुला शिकवलेलं नाहीये का? आणि त्यावेळेस काव्या वसुंधरावर रागवून बोलते, तुम्हाला काही कामधंदा आहे की नाही? आ सतत तुम्ही निसता काळ्या मांजरीसारखं रस्त्यामध्ये आडवे येत असता. त्यावेळेस वसुंधराला खूप राग येतो आणि तिच्या अंगावरती धावून जाते. लगेच रम्या तिला अडवते आणि म्हणते की आई थोडी शांत हो. वसुंधरा म्हणते, अगं मला ही काळी मांजर म्हणाली. तेव्हा पार्थ काव्याला रागवण्याचं नाटक करू लागतो. हे बघ काव्या, हे आमच्या घरामध्ये असं चालणार नाही, मोठ्या माणसांचा आदर केला पाहिजे. तेव्हा वसुंधराला पार्थचा देखील राग येतो आणि ती बोलते, माझ्यासमोर बाजू घेऊन बोलण्याचं नाटक करू नकोस. आणि ती काव्या रूढ होऊन बोलते आणि म्हणे हिला I S officer व्हायचं आहे. आता दोघीही एकमेकीच्या अंगावर धावून जाऊ लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या वसुंधरा आणि रम्याला कशा प्रकारे धडा शिकवणार हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.